झुंजार S C सदोतीस न्यूजच्या बातमीचा दणका. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एस टी महामंडळाच्या इंजिनियरने व एस टी महामंडळ आगार प्रमुखांनी केली पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम सुरू. याबाबत झुंजार एस सी सदोतीस न्यूजने बारा डिसेंबर रोजी वृत्त प्रसिद्ध केले होते की एस टी महामंडळाच्या इंजिनियरची लागली डुलकी म्हणून पाईपलाईन गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी पाण्या पाईपलाईन फुटलेली होती. या पाईपलाईनची दुरुस्ती करण्याबाबत झुंजार एस सी सदोतीस न्यूजचे संपादक या नात्याने मी स्वतः आगार प्रमुखांना भेटलो होतो व पवार साहेबांना निरोप दिला होता, परंतु पवार साहेब काही जागे होण्याची चिन्हे दिसत नव्हती. शेवटी बारा तारखेला बातमी प्रसारित झाली आणि आज पाईपलाईनचे काम खोदणे सुरू झाले आणि या ठिकाणी प्लंबर हा थातुरमातुर काम करण्याच्या विचारात असल्याचे हे दिसून आले. मी स्वतः आप्पासाहेब शिरसाटे या ठिकाणी उपस्थित झालो आणि या जनतेसमोरच आगार प्रमुख श्री भांगेसाहेब यांना याबाबत हा प्लंबर थातुरमातुर काम करत असल्याचे सांगितले व या ठिकाणी मोठी कपलिंग बसविण्याचेही सांगितले. यावेळी प्लंबरने स्वतः आगार प्रमुखाकडे जाऊन ही कपलिंग बदलणे सुरू केले. अशाच नवनवीन बातम्या प्रसारित करण्यासाठी व झुंजार एस सी सदोतीस न्यूजच्या बातम्याची दखल कशी घेतली जाते हे पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तर आपण आता प्रत्यक्ष पाहत आहात की या ठिकाणी पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू आहे आणि ही पाईपलाईन हा थातुरमातुर करताना या ठिकाणी फक्त एम सी एल लावण्याचे काम हा प्लंबर करत होता. यावेळी मी स्वतः येथे उपस्थित राहून श्री भांगे साहेब यांना फोन केला आणि फोनवर याची कल्पना दिली असता भांगे साहेबांनी या प्लंबरला कपलिंग बदलण्याचे आदेश दिले. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज, उस्मानाबाद या चॅनेलचा मुख्य संपादक.
त्यांच्या हाताला लागून निघायचं.
अहो, हे तुमच्या त्या ह्याच्या वेळेस ते पोलीस लोकांची हे बसवल्याच्या टायमाला फोडलं.
हे.
लिकेज केलं सिग्नलच्या टायमाला, त्या टायमाला. पुन्हा.